Hi friends, Swapna Khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण फुले वाढवतात आपले सौंदर्य याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. गुलाब. आपल्या चेहऱ्याची नाजूक त्वचा सतेज राहावी यासाठी गुलाबाच्या पाकळ्यांचा उपयोग केला जातो. गुलाब पाकळ्या रात्री मलाई काढलेल्या दुधात भिजवाव्यात. सकाळी एक चिमूटभर मीठ टाकून बारीक पेस्ट करून घ्यावी. त्यानंतर तयार झालेल्या पेस्टमध्ये चंदन पावडर किंवा 2 थेंब चंदन तेल टाकून जे मिश्रण तयार झाले त्याने चेहरा व मानेवर मसाज करावा. अर्ध्या तासानंतर चेहरा पाण्याने स्वच्छ करावा. महिन्यातून 2 ते 3 वेळा असे केल्यास चेहरा उजळेल. झेंडू. 2 लिटर पाणी काचेच्या बरणीत भरून ठेवा. त्यात 8 ते 10 झेंडूच्या फुलाच्या पाकळ्या भिजत घालून ते उन्हात ठेवा. दुसऱ्या दिवशी पाण्यात टाकलेल्या पाकळ्या काढून घ्या व पुन्हा त्यात ताज्या झेंडूच्या फुलांच्या पाकळ्या टाकाव्यात. जवळपास 15 दिवसापर्यंत असे करत राहा. 15 दिवसानंतर त्या बरणीतील पाणी बारीक चाळणीतून गाळून घेऊन ते फ्रीजमध्ये ठेवा. त्यानंतर दररोज कापसाच्या साहाय्याने चेहऱ्यावर लावावे. झेंडूच्या पाकळ्यांचे पाणी दररोज चेहऱ्यावर लावल्याने चेहऱ्यावर पडलेल्या सुरकुत्या कमी होतात, तसेच काळे डागही नाहीसे होतात. चमेली. चमेलीचे फूल त्वचा व केसांना अत्यंत उपयोगी आहे. रात्री पाण्यात चमेलीचे फुले भिजत ठेवा व सकाळी मिक्सरमध्ये त्यांना बारीक करून घ्या. त्यानंतर त्यात 2 चमचे गुलाब पाणी टाका. चमेली व गुलाब पाण्याने मिश्रण लावल्याने केसांना चमक येते. चेहऱ्यावर लावल्याने त्वचा सतेज होते. जास्वंदी. जास्वंदीचे फूल हे अत्यंत गुणकारी असते. 1 लिटर तिळाच्या तेलात 10 जास्वंदीचे फुले टाकून उन्हात ठेवावे. दररोज आधीची फुले काढून त्या जागी ताजी फुले तेलात टाकावी. जोपर्यंत तेलाचा लाल रंग चढत नाही तोपर्यंत फुले बदलत राहा. जास्वंदीचे तेल केसात लावल्याने केसातील कोंडा नाहीसा होऊन अकाली केस गळती होत नाही, तसेच केस दाट व लांब होतात.